आपल्याला आव्हान करतो, गावाला आवाहन करतो की माझ्या लेवा पाटीदार बहुउद्देशीय संस्था माझ्या समाजा थ्रू मी सर्व गावातला विनंती आणि आव्हान आणि विनंती पण करतो की आपल्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने जो उपक्रम मांडलेला आहे की सर्व समाज एकजूट येऊन आपल्या गावात उत्सव जयंती उत्सव कसा साजरा करता येईल याकडे सर्व नागरिकांना मी मा व माझ्या समाजाला पहिले आव्हान करतो की आपण सर्व त्या दिवशी एकत्र येऊन त्या दिवशी न एकत्र येता आजपासून आपण एकत्र येऊन उत्सव समितीला जाहीर पाठिंबा देतो. तो माझा.
भिकन शाह, मेरा नाम भिकन शाह अमीर शाह है, फेकरी मुस्लिम समाज अध्यक्ष। बहुत बड़ी खुशी की बात है कि आज हमारे गांव में बाबा साहब अम्बेडकर की जयंती सब समाज मिलके सब समाज मिलके कर रहे हैं। बहुत खुशी की बात है। और मैं और मेरा समाज पूरा पूरा क्या पूरा हम गांव में भटक के सबको एक साथ में एक साथ में लाने की कोशिश करें।
मनोरमा अरुण निकम. आमचं फेकरी गाव जे आहे ते आजपर्यंत समजा क्रांतिकारीच आहे आणि आता जे पाहिलं की एवढा चांगला साजरा जयंतीचा सण आम्ही सर्व मिळून साजरा करताय आणि विशेष म्हणजे म- पुरुष लोक तर सर्व एकत्र येतच होते जयंतीला, पण महिलाही येत आहे आणि इतर समाज सर्व एकत्र आहे, तर हे आनंदाची गोष्ट आहे. हे पाहून खूप आनंद वाटला आम्हाला की आम्ही पूर्ण गाव एकत्र आहे.
परिसरातील सर्व लोकांना या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो की सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती फेकरीद्वारा जे विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासाने या ठिकाणी साजरा करावा. या गावाची एक पार्श्वभूमी ही क्रांतिकारी राहिलेली आहे. पूर्व इतिहास या ठिकाणी आपल्या आयोजकांनी सांगितलेला आहे. या गावाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पदस्पर्शाने पावन झालेली ही क्रांतिकारी भूमी आहे. बाबासाहेबांनी जेव्हा जेव्हा आपल्या चळवळीसाठी जेव्हा जेव्हा आव्हान केलं त्या प्रत्येक कार्यक्रमाला या गावातील तरुणांनी, तत्कालीन लोकांनी या ठिकाणी प्रतिसाद देऊन मग ते समता सैनिक दलाचं स्थापना असू द्या किंवा या ठिकाणी धर्मांतर सोहळा असू द्या, वा प्रत्येक कार्यक्रमाला या गावातून त्या ठिकाणी लोक आवर्जून सहभागी व्हायचे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की या आपण कार्यक्रम.